हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. निर्भय रंगाची आठवण करत संतापात म्हणतो, एकदा तो रंगा माझ्या हाती लागला ना तर असा हिशोब चुकवीन की पुन्हा कधीही कुठल्या मुलीकडे डोळा उचलून बघायची हिंमत करणार नाही. निखिलचा राग पाहून निर्भय त्याच्याजवळ येतो आणि शांत करत म्हणतो, यावेळेस रागाने नाही निखिल, शांतीने काम घ्यावं लागेल. कारण शत्रू कितीही चतुर असला तरी एखादी ना एखादी चूक करतोच आणि रंगाही करेल. असं म्हणत निर्भय प्रथमकडे बघतो, जो अजूनही विचारात गढलेला असतो. हे पाहून निर्भय विचारतो, भाऊ तुम्ही काय विचार करताय? हे ऐकून प्रथम निर्भयकडे बघतो आणि काहीतरी बोलणार इतक्यात त्याचा फोन पुन्हा वाजतो. प्रथम फोन काढून पाहतो. एक अनोळखी नंबर पाहून तो इशाऱ्याने अमन, निखिल आणि निर्भयला शांत राहायला सांगतो. अमन पटकन त्या नंबरचा फोटो काढतो आणि कोणाला तरी कॉल करत एकीकडे निघून जातो. इकडे प्रथम फोन उचलून कानाला लावतो. समोरून रंगाचा आवाज येतो, काय रे SP, कसा आहेस? आशा करतो की चांगला असशील. मी फक्त एवढंच सांगायला फोन केला आहे की काही वेळातच मी तुझ्या बायकोला माझी बनवणार आहे. थांबवू शकतोस तर थांबवून दाखव. हे ऐकून प्रथम शांत आवाजात म्हणतो, आधी तू तुझी काळजी कर. लग्नाची बातमी तू पुढच्या जन्मात घे. तू कुठेही लपून बसला असलास तरी मी. प्रथम अजून काही बोलणार इतक्यात फोनच्या दुसऱ्या टोकून काही आवाज येतात. प्रथम ते आवाज लक्षपूर्वक ऐकू लागतो आणि मग रंगाला म्हणतो, थांब, माझी वाट पहा, खूप लवकरच मी तुझ्यासमोर उभा असेन. असं म्हणत प्रथम फोन ठेवतो आणि थोडंसं वाकडं हसतो. जणू त्याला आता माहिरा कुठे आहे हे कळलेलं असतं. प्रथमला हसताना पाहून निर्भय त्याला विचारतो, काय झालं भाऊ, तुम्ही हसत का आहात? हे ऐकताच प्रथम निर्भयकडे पाहत म्हणतो, माहिरा कुठे आहे ते कळलं आहे, चला माझ्यासोबत. असं म्हणत प्रथम आपली जीपकडे वळतो. ते पाहून अमन, निखिल आणि निर्भय एकमेकांकडे बघतात आणि पटकन प्रथमच्या जीपजवळ जाऊन त्यात बसतात. त्यावर प्रथम जीप पुढे चालवतो. इकडे मन्नत, कृषा, समीर, राघव आणि अविनाश MKS मॉलच्या बाहेर लोकांना माहिराचे फोटो दाखवत तिच्याबद्दल चौकशी करत होते. तेव्हाच राघवचा फोन व्हायब्रेट होतो. तो थांबून फोन काढून पाहतो. स्क्रीनवर प्रथमचा मेसेज दिसतो. तो लगेच वाचतो. पुढच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. तो तो मेसेज सगळ्यांना फॉरवर्ड करतो आणि त्वरित पुढे निघतो. इकडे शिखाजी आणि सरिताजी मंदिरात बसून माहिरा सापडण्यासाठी प्रार्थना करत असतात. समोरच्या दुर्गामातेकडे पाहत सरिताजी अश्रूंनी डोळे भरून म्हणतात, माझ्या लेकराशी काही वाईट घडू देऊ नकोस आई, नाहीतर माझा प्रथम स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. ते दोघं एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, त्यांना कायमसाठी एकत्र ठेव. असं म्हणत सरिताजी माहिरासाठी प्रार्थना करत राहतात. तेवढ्यात समोर जळणाऱ्या दिव्याची ज्योत अचानक फडफडू लागते.
ते पाहून शिखाजी आणि सरिताजी दोघी मिळून हातांनी दिव्याभोवती आडोसा करतात आणि ज्योत विझू देत नाहीत. थोड्या वेळात दिवा पुन्हा नीट जळायला लागतो. इकडे रंगा लग्नाचा जोडा हातात घेऊन खोलीत येतो. त्याला पाहून माहिरा रागाने त्याच्याकडे घुरून बघते. रंगा तो जोडा टेबलावर ठेवतो आणि तिच्याकडे वळतो. ते पाहून माहिरा मागे सरकते आणि थोड्या रागाने म्हणते, खबरदार, जर माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर मी सोडणार नाही. हे ऐकून रंगा बेशरमपणाने हसत तिच्याकडे जात म्हणतो, तू सगळ्यात सुंदर आहेस हे मला ठाऊक आहे, बाकी कोणी वाईट आहे की नाही हे माहीत नाही. असं म्हणत रंगा तिच्याकडे चालत राहतो. माहिरा मागे सरकत जाते आणि शेवटी भिंतीला लागते. रंगा तिच्याजवळ येऊन तिच्या गळ्याला हात घालतो आणि संतापून म्हणतो, एक तासाच्या आत जर तू तयार होऊन बाहेर आली नाहीस तर तुझी अशी अवस्था करीन की स्वतःच्याच डोळ्यात नजर घालू शकणार नाहीस. असं म्हणून रंगा तिला सोडून रूमच्या बाहेर निघून जातो. त्याच्या बोलण्याने माहिरा खाली कोसळून शांतपणे रडू लागते. इकडे अविनाश, कृषा, राघव आणि समीर यांची गाडी रस्त्यावर वेगात धावत होती. समीर किती वेळ राघवला विचारत होता की आपण कुठे चाललो आहोत, पण राघव काहीच उत्तर देत नव्हता. त्यामुळे समीर शांत बसून राहतो. हळूहळू संध्याकाळ होते. रंगा मंडपात बसून कित्येक वेळा माहिराची वाट पाहत होता, पण ती काही येत नव्हती. तेवढ्यात त्याचा एक माणूस येतो आणि सांगतो, भाऊ, ती मुलगी अजूनही तयार झाली नाही. हे ऐकून रंगा संतापतो. तो उभा राहतो आणि बेसमेंटकडे निघतो. मध्येच थांबून एक दारूची बाटली उचलतो आणि तिच्यासह खाली जातो. इकडे प्रथम, निखिल, अमन आणि निर्भयची गाडी फुल स्पीडमध्ये होती. तेवढ्यात रंगा हातात दारूची बाटली घेऊन बेसमेंटमध्ये जातो. त्याचं लक्ष माहिरावर जातं. तो सतत तिच्याकडे बघत राहतो आणि हळूहळू तिच्याकडे चालू लागतो. हे पाहून माहिरा घाबरून दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करते, पण रंगा तिचा हात पकडतो. माहिरा जोरात त्याला ढकलते. त्यामुळे रंगाचा तोल जातो आणि त्याच्या हातातली बाटली खाली पडून फुटते. माहिरा पटकन खाली वाकून एक काचेचा तुकडा उचलते आणि संतापून म्हणते, इथेच थांबून जा, नाहीतर मी स्वतःचं आयुष्य संपवून टाकेल. मग तुझं माझ्याशी लग्न करण्याचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. मला मरण पत्करणं चालेल, पण तुझ्यासारख्या राक्षसाशी लग्न नको. मला फक्त माझ्या प्रथमजींचा स्पर्श मान्य आहे आणि त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. ते नक्की मला वाचवायला येतील. हे ऐकून रंगा एक क्षण तिला नजरेने मोजतो आणि मग हसत म्हणतो, तो इथे कधीच पोहोचू शकणार नाही. असं म्हणत रंगाच्या ओठांवरची विकृत हसणं आणखी गळत होतं. तर इकडे माहिरा मनापासून प्रथम येण्याची प्रार्थना करू लागते. रंगा माहिराच्या दिशेने चालतच येत होता तेव्हा ती दोन्ही हात जोडून रडत म्हणाली, मी हात जोडते तुमच्यासमोर, प्लीज मला जाऊ दे, नाहीतर खरंच या काचाच्या तुकड्याने मी स्वतःचं आयुष्य संपवून टाकेल. मला मजबूर करू नकोस, प्लीज मला जाऊ दे. हे ऐकून रंगा तसाच बेशर्मीने हसत म्हणाला, जाऊ देईन, पण आधी पहिली रात्र तर साजरी करू दे.
हे ऐकून माहिरा आणखीनच रडू लागली आणि नाही म्हणत मान हलवत ती मनातच प्रथमला आठवत म्हणाली, प्लीज प्रथमजी, मला वाचवा या हैवानाच्या हातून, नाहीतर तुमची माहिरा खरंच स्वतःचं आयुष्य संपवून टाकेल. माहिराचे अश्रू थांबत नव्हते. रंगा जसजसा तिच्या जवळ येऊ लागला, माहिरा मनातच पुन्हा म्हणाली, जर शक्य असेल तर मला माफ करा प्रथमजी, मी अर्ध्यावरच तुम्हाला सोडून चालले आहे. इतकं म्हणताच तिने रंगाकडे पाहिलं. तो जवळजवळ तिच्याच जवळ आला होता. हे पाहून माहिराने प्रथमला एक क्षण आठवून हातातल्या काचांच्या तुकड्याने जोरात आपल्या पोटात घाव केला. एक वेदनादायक किंकाळी सोबत तिच्या पोटातून रक्त वाहू लागलं आणि ती खाली कोसळली. डोळे पाण्याने भरले होते आणि त्यात तिला फक्त प्रथमचा चेहरा दिसत होता. रंगा हे सगळं बघून चकित झाला, पण तेवढ्यात मागून एक गोळी त्याच्या छातीला भेदून गेली आणि तो धडाम करून खाली पडला. जसजशी माहिरा जमिनीवर पडली, प्रथम वेगाने धावत तिच्याकडे गेला आणि तिला उचलून आपल्या कुशीत घेत खाली बसला. माहिराने प्रथमला पाहून वेदनेतही हसण्याचा प्रयत्न केला, पण प्रथमचं काळीज तिच्या अशा अवस्थेने फाटून निघालं. तिच्या पोटातून वाहणारं रक्त त्याच्या हातांवर लागलं. डोळे अश्रूंनी भरून आले आणि माहिराला गमावण्याच्या भीतीने त्याचा आत्मा थरथरला. तो तसाच तिच्याकडे पाहत राहिला. तेवढ्यात माहिरा तोडक्या श्वासात म्हणाली, आपण यायला वेळ केली प्रथमजी. माहिराचं वाक्य पूर्ण होण्याआधीच प्रथमने झटकन तिला उचलून आपल्या कुशीत घेतलं. एक नजर खाली पडलेल्या रंगावर टाकत त्याच्याकडे संतापाने पाहून तो तिला घेऊन ताबडतोब पुढे निघाला. प्रथमने भरभरून तिला बेसमेंटमधून बाहेर नेलं. तेव्हा निखिल, अमन आणि निर्भय अजूनही गुंड्यांशी झुंजत होते. त्यांनी माहिराला पाहिलं आणि त्यांच्याही डोळ्यात अश्रू आले. तेवढ्यात निर्भय प्रथमकडे पाहून म्हणाला, भाऊ, वहिनीला काही झालं नाही पाहिजे, लवकर घेऊन जा त्यांना. प्रथम आपल्या जीपकडे धावत गेला. तेवढ्यात राघव, समीर आणि कृशाही तिथं पोचले. सगळ्यांनी जसं माहिराला पाहिलं तशी एक क्षणभर सगळ्यांचे श्वासच थांबली. कृशा तर रडतच म्हणाली, वहिनी. ती माहिराकडे धावत गेली, पण तोपर्यंत प्रथम ड्रायव्हिंग सीटवर बसून माहिराला आपल्याजवळ धरून तिचं डोकं आपल्या खांद्यावर टेकवून जीप घेऊन निघून गेला. राघव जाणून होता की प्रथम आतून पूर्णपणे तुटून गेला आहे, पण तो काहीच बोलत नव्हता. तेव्हा राघव सगळ्यांकडे पाहत म्हणाला, चला आपणही मागोमाग जाऊया आणि घरी सगळ्यांना पण कळवूया. असं म्हणत राघव गाडीत बसला आणि बाकी सगळेही गाडीत जाऊन बसले. त्यावर राघवने कार पुढे चालवली. इकडे प्रथम आपली जीप फुल स्पीडमध्ये चालवत होता. तेवढ्यात माहिराने हळूच डोळे उघडले आणि नजर प्रथमवर पडली. त्याला पाहून ती फिकट हास्य करत म्हणाली, मला खात्री होती की तुम्ही नक्की याल प्रथमजी. पुढच्या क्षणी ती रडत म्हणाली, तुम्हाला माहीत आहे ना, तो मला स्पर्श करायचा प्रयत्न करत होता, म्हणून मी स्वतःला संपवायचं ठरवलं होतं, पण तरीही माहीत होतं की तुम्ही काही होऊ देणार नाही. हे ऐकून प्रथमच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण त्याआधी तो काही बोलेल माहिरा पुन्हा बेशुद्ध झाली. थोड्या वेळाने प्रथमने हॉस्पिटलसमोर आपली जीप थांबवली आणि लगेचच माहिराला उचलून आत पळत गेला.
एका तासानंतर सगळे हॉस्पिटलमध्ये होते, फक्त प्रथम सोडून. तेवढ्यात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. डॉक्टरांना पाहताच अविनाश धावत त्यांच्याजवळ गेला आणि विचारलं, डॉक्टर, माझी बहीण कशी आहे? ती ठीक आहे ना? डॉक्टर गंभीर आवाजात म्हणाले, पहा मिस्टर अविनाश, आत्ताच काही सांगणं कठीण आहे, कारण तिचा खूप रक्तस्राव झाला आहे. कृपया थोडा वेळ वाट बघा, असं म्हणत डॉक्टर तिथून निघून गेले. त्यांच्या बोलण्यावर मन्नत आणि शिखाजी धप्पकन तिथल्या खुर्चीवर बसल्या. त्यांना पाहून सरिताजी धावत आल्या आणि त्यांना सावरत म्हणाल्या, थोडं धैर्य ठेवा, काही होणार नाही तिला. आपल्याला आपल्या देवावर पूर्ण विश्वास आहे, तो सगळं ठीक करेल. असं म्हणताना त्यांच्याही डोळ्यातून अश्रू उघडले. त्यांच्या या बोलण्यावर समीर स्वतःला सावरू शकला नाही आणि शांतपणे एकटाच तिथून बाजूला निघून गेला, कारण त्याला वाटत होतं की माहिराच्या या अवस्थेसाठी तो स्वतः जबाबदार आहे. तो स्वतःलाच दोष देत होता की का त्याने तिच्याकडे नीट लक्ष दिलं नाही. तिथंच राघवच्या नजरा फक्त प्रथमला शोधत होत्या, पण तो कुठेच दिसत नव्हता. त्यामुळे राघवने एक नजर सगळ्यांवर टाकली आणि निघून हॉस्पिटलच्या बाहेर गेला. राघव बाहेर आला आणि त्याने आपल्या कारमध्ये बसून तिथून निघून गेला. इकडे कृषा वेगळ्या खुर्चीवर बसून स्वतःला सावरत रडत होती. तेवढ्यात निर्भय तिच्या बाजूला येऊन बसला. काही वेळ तो शांत राहिला. नंतर तो तिच्या नम डोळ्यांनुसार हसत म्हणाला, मोटी, तू रडताना एकदम वाईट दिसतेस. हे ऐकून कृषाने नजरेने निर्भयला पाहिले. त्यावर निर्भय हसत म्हणाला, माहिती आहे का, रडताना तू थोडी अजून वाईट दिसतेस, कारण तुझ्या अश्रूंमुळे तुझा सगळा मेकअप धुसर होतो आणि तुझे खरा दिसणारा चेहरा बाहेर येतो. निर्भय हसला, पण कृषा काहीच बोलली नाही. ते पाहून निर्भय शांत झाला आणि कृषा रडत राहिली, जे त्याला सहन होऊ नाही शकलं. काही वेळात तो पुन्हा म्हणाला, प्लीज चूप होऊन जा, तुझी वहिनी ठीक होईल, पण तू रडताना एकदम वाईट दिसतेस. त्याच्या बोलण्याआधीच कृषा त्याच्या छातीला धरून जोरात रडली. तेवढ्यात अमन आणि निखिल तिथे आले आणि कृषा व निर्भयला पाहून थांबले. ते दोघेही ओल्या डोळ्यांनी त्यांना पाहत होते. निर्भयने हळूच कृषाला स्वतःच्या बाहुपाशात घेतले आणि प्रेमाने म्हणाला, तुझ्या वहिनीला काही होणार नाही, ती नक्कीच ठीक होईल. हे ऐकून कृषा त्याच्या छातीला जाऊन रडताना म्हणाली, सर्व काही आपलीच चूक आहे, आम्हीच त्यांना लक्ष दिलं नाही. आम्ही किती वाईट आहोत, कोणाचाही विचार करू शकत नाही निर्भय. हे बोलून ती पुन्हा रडू लागली. त्यावर निर्भयच्या डोळ्यांतूनही अश्रू उघडले. तो कृषाला अलग करत म्हणाला, तिला काही झालं नाही, जे होईल ते होईल, त्यामुळे स्वतःला दोष देऊ नकोस आणि समीरकडे जा, त्याला तुझी गरज आहे, जा त्याच्याजवळ जा. हे ऐकून कृषा हळूच मान हलवली आणि तिथून निघून दुसऱ्या दिशेने चालू लागली. तिच्या गेल्यावर निर्भयचा चेहरा बदलला आणि तो रंगाच्या वागणुकीबद्दल रागाने म्हणाला, तू खूप चुकीचं केलंस, त्याची शिक्षा तुला तुझ्याचकडे येईल. असं म्हणत निर्भय तिकडून रंगाच्या कक्षेकडे चालू लागला. त्याला रागाने जाताना पाहून अमन आणि निखिल तातडीने त्याच्या मागे गेले. इकडे प्रथम एका सुनसान ठिकाणी उभा राहून माहिराच्या स्थितीचा विचार करत होता. त्याच्या डोळ्यासमोर तिचं चित्र फिरत होतं, जेव्हा त्याने माहिराला रक्ताने भरलेलं पाहिलं होतं. समीरसारखा तोही स्वतःला दोष देऊ लागला. तो विचार करत होता, का नाही वेळेवर पोहोचलो? जर पोहोचलो असतो तर आज माहिराचं असं काही झालं नसतं. त्याचवेळी मागून कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. प्रथम स्वतःला सावरत मागे वळला आणि राघवला पाहून तो त्याच्या गळ्यात सामावला आणि जोरात रडू लागला. राघव त्याच्या दुःखाला समजून त्याला शांत करत त्याच्या पाठीवर दोन्ही हात जोरात ठेवत म्हणाला, तू पागल आहेस? असं कोणी रडतं का? मला माझ्या मित्राच्या डोळ्यात अश्रू पाहायला आवडत नाहीत आणि तू हे चांगलं ओळखतोस. राघव त्याला स्वतःपासून वेगळं करत त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसत त्याला न रडण्याचा इशारा करत होता. त्यावर प्रथम राघवला पाहत रडत म्हणाला, तिच्या स्थितीचा जबाबदार फक्त मीच आहे. मी उशिरा तिच्यापर्यंत पोहोचलो. असा बोलून प्रथम पुन्हा रडू लागला. तर राघव त्याला शांत करत, तू जाणून बुजून थोडी उशिरा पोहोचलास असं नाही. तू एक SP आहेस, असं कमजोर होऊ नकोस आणि चिंता का करतोस? साली साहेबाला काही होणार नाही, ती नक्कीच ठीक होईल. हे ऐकून प्रथम एक मिनिट त्याच्या डोळ्यात पाहून, ती माझं जीवन आहे, तिच्याशिवाय मी मरेन. तिला किती कष्टांनी मिळवलं आहे. तिने असं स्वतःला संपवण्याचा विचार कसा केला? कधीच माझ्या मनात विचार आले नाही की मी तिच्याशिवाय कसा राहीन. असं बोलून प्रथमची हिंमत संपली आणि त्याने राघवला न पाहता पाठ फिरून उभं राहून स्वतःला सावरायला सुरुवात केली. राघव त्याच्या शब्दांना समजून म्हणाला, माझ्या मित्रा, मला माहिती आहे की तू सालीसाहेबाला किती प्रेम करतोस, पण कोणाचं जाणं म्हणजे जीवन थांबत नाही. काही दिवस लागतात, नंतर सगळं सामान्य होऊन जातं. हे ऐकून प्रथम राघवला पाहून म्हणतो, हो, जीवन थांबत नाही, परंतु लाखो लोक भेटून त्या एका व्यक्तीची जागा कोणीही पूर्ण करू शकत नाही जी खरी हवी असते, आणि मी तिला किती प्रेम करतो हे कोणालाही समजू शकत नाही. हे ऐकून राघवच्या डोळ्यातून अश्रू आले. प्रथमच्या डोळ्यातील माहिरासाठीच्या बेपनाह प्रेमाला पाहून राघव त्याला पुन्हा आपल्या गळ्यात घेत हळूच म्हणाला, तिला काही होणार नाही, कारण तुझं प्रेम खरं आणि शिद्दत आहे. आणि मग हसत म्हणाला, आणि अजून मला तुझ्या मुलांना खाऊ घालायचं आहे. हे ऐकून प्रथम हलकं हसला. तोच राघवचा फोन वाजला. राघवने फोन काढून रिसीव्ह केला आणि दुसऱ्या बाजूने कुणीतरी काहीतरी बोलले. हे ऐकून राघव खुश होऊन फोन ठेवत प्रथमला म्हणाला, मी काय म्हटलं होतं? काही होणार नाही तुझ्या माहिराला, तिला शुद्ध आली आहे आणि सर्वात पहिले तूच तिथे चल. हे बोलून राघवने प्रथमचा हात पकडला आणि त्याला आपल्यासोबत घेऊन गेला.
अर्ध्या तासानंतर राघव आणि प्रथम हॉस्पिटलमध्ये येतात आणि जीपमधून खाली उतरून आत जातात. इकडे शिखाजी, सरिता, प्रवीणजी, अविनाश, मन्नत, इशी आणि माहिरा तिच्या बेडशेजारी बसलेले असतात. त्याचवेळी माहिरा एक नजर इकडे तिकडे टाकते, पण तिला समीर आणि कृषा कुठेच दिसत नाहीत. यावर ती इशीला विचारते, दीदी समीरजी आणि कृषा कुठे आहेत? बाकी सगळे तर इथे आहेत, पण ते दोघं दिसत नाही आहेत. हे ऐकून इशी शांतपणे माहिराकडे पाहू लागते. ते पाहून माहिरा पुन्हा विचारते, सांगा ना दीदी, कुठे आहेत ते दोघं? यावर अविनाश हळूच हसत म्हणतो, ते इथेच कुठेतरी असतील, अजून येतील. हे ऐकून शिखाजी अविनाशकडे न पाहता नाराजीने म्हणतात, ते नाही येणार. आणि येणार तरी कसे? कारण तूच त्यांना माहिराची परिस्थिती खराब झाल्याचं कारण ठरवलंय, मग कसे येतील ते इथे? हे ऐकून माहिरा आश्चर्याने अविनाशकडे पाहते. शिखाजींचं बोलणं ऐकून अविनाश आपलं डोकं खाली घालतो, जणू त्याला त्याच्या बोलण्याचा आता पश्चाताप होतोय. त्याचवेळी शिखाजी पुन्हा माहिराकडे पाहून म्हणतात, फक्त ते दोघंच नाहीत मिहू, प्रथमलाही तेच वाटतं की तुझी ही अवस्था त्याच्यामुळे झाली आहे. प्रथमचं नाव ऐकताच माहिराच्या डोळ्यात पाणी येतं. ती नमत्याच डोळ्यांनी अविनाशकडे पाहत हळूच विचारते, हे खरं आहे का भाऊ? हे ऐकून अविनाश तिच्याकडे पाहतो. त्यावर माहिरा थरथरत्या आवाजात म्हणते, कोणाची काही चूक नाही आहे भाऊ, ही सगळी चूक माझीच आहे. प्रथमजींनी मला सांगितलं होतं की बाहेर जाऊ नकोस, पण मी त्यांचं ऐकलं नाही आणि बाहेर गेले. असं म्हणताच माहिराच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. तिचं बोलणं ऐकून सगळे शांतपणे तिच्याकडे पाहत राहतात. तेवढ्यात अविनाश तिला आपल्या मिठीत घेत म्हणतो, तुझ्या किंवा कोणाच्याही चुकीमुळे काही झालं नाही मिहू. मग तिला अलगद बाजूला करत म्हणतो, आता तू पूर्णपणे ठीक आहेस, म्हणून जे झालं ते विसरून जा. तेवढ्यात सरिताजी हसत म्हणतात, आणि लवकर बरी हो बघ, कारण आपल्या भावाच्या लग्नात धमाल करायची आहे ना. असं म्हणत सरिताजी हसतात. तेवढ्यात राघवचा आवाज येतो, बिलकुल साली साहेबा, तुमचं ठीक होणं खूप गरजेचं आहे. राघव आणि प्रथम एकत्र आत येतात. माहिरा जसं प्रथमकडे पाहते तिचे डोळे पाणावतात, तर प्रथम फक्त एक नजर तिला पाहतो आणि नजरेला झुकवतो. हे पाहून माहिराला समजतं की प्रथम तिच्यावर अजूनही रागावलेला आहे. तेवढ्यात माहिरा राघवला विचारते, जिजाजी मला कृषा आणि समीरजींना भेटायचंय, कुठे आहेत ते? हे ऐकून राघव हळूच हसत म्हणतो, इथेच आहेत, त्या कोपऱ्यात बसून दोघंही रडत होते. असं म्हणत राघव थोडं जोरात आवाज देत म्हणतो, आत या दोघंही. राघवचा आवाज ऐकून दोघं आत येऊन उभे राहतात, पण त्यापैकी कुणीही माहिराकडे बघत नाही. हे पाहून माहिरा भरलेल्या गळ्याने कृषाकडे पाहत म्हणते, आपण माझ्या कुशीत येणार नाहीस का कृषा? हे ऐकून कृषाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. ती धावत माहिराजवळ येते आणि तिच्या गळ्यात पडून रडू लागते. त्यावर माहिरा अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिच्या डोक्यावर हात फिरवत प्रेमाने म्हणते, पागल आहेस का? असं रडत नाही माझं बाळ, आता मी एकदम ठीक आहे. हे ऐकून कृषा अश्रूंमध्येच म्हणते, माफ करा वहिनी, आमच्या माहिरा तिला मध्येच थांबवत म्हणते, तुझ्यामुळे काहीच झालं नाही. मग तिला अलगद बाजूला करत तिच्या गालांवर आलेले अश्रू पुसते आणि न रडण्याचा इशारा करते. त्यावर कृशा स्वतःला सावरते आणि हलकीशी हसते. तेवढ्यात माहिरा समीरकडे पाहत म्हणते, आणि तुम्ही तर अजून आले नाहीत समीर. तुमच्याशी माझे दोन नातेसंबंध आहेत, एक मैत्रीचा आणि एक धीराचा. धीर म्हणून नाही पण निदान मित्र म्हणून तरी याल ना माझ्याजवळ. हे ऐकून समीर वेगाने तिच्याजवळ येतो आणि खाली गुडघ्यावर बसून आपलं डोकं बेडवर ठेवून निशब्द रडू लागतो. हे पाहून माहिराच्या डोळ्यात पाणी येतं, पण ती स्वतःला सावरून ठेवते. तेवढ्यात समीर म्हणतो, कसला मित्र आहे मी जो आपल्या मैत्रिणीची काळजी घेऊ शकला नाही. हे ऐकून माहिरा हळूच हसते आणि म्हणते, पण मला तुमच्याबद्दल काही तक्रार नाही. हे ऐकून समीर तिच्याकडे पाहतो. त्यावर माहिरा पुन्हा म्हणते, काळजी घ्यायची असेल तर आता घ्या. मला ऐकायला मिळाले की तुम्ही खूप छान जेवण करता, खास करून दलिया, आणि आता मला तेच खायचं आहे, तर कराल ना माझ्यासाठी दलिया? हे ऐकून समीर हलकंसं हसतो आणि म्हणतो, नक्की बनवेन. असं म्हणत समीर उभा राहतो. त्यानंतर राघवही माहिराशी भरपूर गप्पा मारतो. थोड्या वेळाने सगळे बाहेर जातात, पण प्रथम अजूनही तिथेच उभा राहून सतत माहिराकडे पाहत असतो. काही क्षणांनी तोही जायला लागतो. ते पाहून माहिरा तडफडून म्हणते, नाही ना प्रथमजी. हे ऐकून प्रथमचे पाय थांबतात. तो माहिराकडे पाहतो आणि ती आपले दोन्ही बाहू पसरवते. तो म्हणतो, मरून जाईन तुझ्याशिवाय. हे ऐकून प्रथम हलक्याशा हसऱ्या पण दुःख भरलेल्या आवाजात म्हणतो, मग त्या क्षणी का नाही विचार केला जेव्हा स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतलात? असं म्हणताच प्रथमच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. मग स्वतःला सावरून म्हणतो, एकदाही विचार केला नाही का की मी कसा जगेन तुझ्याशिवाय? हे ऐकून माहिरा एक क्षणही न गमावता बेडवरून उठून धावत प्रथमकडे येते आणि त्याला घट्ट मिठी मारते. त्या धावपळीत तिच्या पोटावर लागलेली जखम थोडी दुखते, पण ती त्याकडे दुर्लक्ष करते आणि प्रथमला मिठीतच ठेवते. तेवढ्यात प्रथम आपला राग विसरून दोन्ही हातांनी तिला आपल्या मिठीत घेतो. काही वेळ दोघं एकमेकांच्या कुशीत राहतात. मग प्रथम तिला अलगद स्वतःपासून दूर करत तिच्या चेहऱ्यावर प्रेमाने अनेकदा चुंबन घेतो. एक क्षण तिच्या डोळ्यात पाहतो आणि मग पुन्हा तिला आपल्या छातीजवळ घट्ट धरून घेतो आणि माहिरा लहान बाळासारखी त्याच्या छातीत लपून बसते. थोड्या वेळानंतर दोघं एकमेकांपासून थोडं वेगळे झाले आणि त्या क्षणी प्रथमचं लक्ष माहिराच्या पोटाकडे गेलं. पट्टीच्या वरून रक्त बाहेर येत होतं. हे पाहून प्रथम एका झटक्यात माहिराला उचलून आपल्या मांडीवर घेतो आणि तिला अलगदपणे बेडवर झोपवतो. तो निघून जाणार एवढ्यात माहिरा त्याचा हात पकडते. तेव्हा प्रथम प्रेमाने म्हणतो, बाळा इथेच आहे मी, कुठेही जाणार नाही. तुझ्या जखमेतून रक्त येतंय म्हणून ड्रेसिंगसाठी नर्सला बोलवायला चाललोय, असं म्हणत तो निघतो. तेवढ्यात माहिरा परत म्हणते, ड्रेसिंग तुम्हीही तर करू शकता ना? असं म्हणत ती निरागसपणे प्रथमकडे बघते. तिची ती निरागस नजर पाहून प्रथम मनात म्हणतो, ही निरागसता म्हणजे मुलींचं गॉड गिफ्टच आहे. हेच शस्त्र वापरून तुम्ही मुली आम्हाला तुमच्याकडे ओढून घेता. मग तो माहिराकडे बघून म्हणतो, ठीक आहे मीच करतो. असं म्हणत प्रथम मागे टेबलवरून फर्स्ट एड बॉक्स उचलतो. एका आठवड्यानंतर गेल्या आठवड्यात सगळ्यांनी मिळून माहिराची खूप काळजी घेतली आणि सगळ्यात जास्त प्रथम आणि समीरने. त्यामुळे ती आता पूर्णपणे बरी झाली होती. आज अविनाश आणि मन्नतचं लग्न होतं, त्यामुळे घरात भरपूर गडबड आणि उत्साह होता. संपूर्ण घर नववधूच्या बाजूने सजलेलं होतं. अनेक नातेवाईक हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते, तर बायका गाणं वाजवण्यात आणि नाचण्यात मग्न होत्या. अविनाशच्या खोलीत अविनाश खोलीत अस्वस्थपणे इकडून तिकडे चकरा मारत स्वतःशीच बडबड करत होता. हद्द आहे यार, असं कुठे असतं का की नवरदेवास त्याच्या नववधूला भेटूच दिलं जात नाही? कुठल्या पुस्तकात लिहिलंय की लग्नाआधी एकमेकांना बघू नये? अरे लग्न माझं, वधू पण माझी, मग मी जे करीन तेच चालेल. असं म्हणत तो त्रासून बेडवर बसतो आणि विचार करत बसतो की मन्नतला कसं भेटावं. एवढ्यात समीर, प्रथम आणि राघव खोलीत येतात आणि समोर बेडवर अस्वस्थ बसलेल्या अविनाशला पाहून हसतात. राघव मुद्दाम चिडवत म्हणतो, अरे अविनाशजी, तुम्ही इथे काय करताय? आम्हाला तर वाटलं तुम्ही मन्नतला भेटायला गेलात. तेवढ्यात समीर आगीत तेल ओतत म्हणतो, काही असं होऊ नये की ती तुमच्यावर रुसून बसेल. समीरच्या बोलण्यावर हसताच अविनाश त्यांना रागाने बघतो. लगेच उभा राहून म्हणतो, तुम्हा सगळ्यांना माझी काळजी करण्याची काही गरज नाही, मी काहीही करून मन्नूला भेटणारच. मग राघवकडे बघून म्हणतो, आणि राघवजी, मला सोडून द्या आणि जरा माझ्या बहिणीकडे लक्ष द्या, जिला आजपर्यंत तुम्ही समजावलं नाही आहे. हे ऐकून राघवला आठवतं की तो तर ईशाला मनवायला इथे आला होता. मग तो प्रथम आणि समीरकडे बघून म्हणतो, तुम्ही दोघं बसा, मी तर चाललो माझ्या घरचीला मनवायला. असं म्हणत राघव खोलीच्या बाहेर निघून गेला. तेव्हा प्रथम अविनाशकडे बघून म्हणाला, तसं बघितलं तर माझ्याकडे एक आयडिया आहे ज्यामुळे तू मन्नतजीला भेटू शकतोस. हे ऐकून अविनाश उत्साहित होत म्हणाला, तर लवकर सांगा ना. हे ऐकून प्रथम एक नजर समीरकडे पाहतो आणि खोडकरपणे हसतो. मग अविनाशकडे वळून म्हणतो, तू तुझ्या फोनमध्ये तिचा फोटो बघ आणि तुमची पहिली भेट आठवून बघ, सोपं आहे. हे ऐकताच प्रथम आणि समीर हसू लागतात आणि त्यांच्या या बोलण्यावर अविनाश त्यांच्याकडे चिडून पाहतो. इकडे राघव इशीला शोधत माहिराच्या खोलीत येतो. त्याला इशीचा आवाज ऐकू येतो आणि तो दरवाजाजवळ थांबतो आणि कान देऊन ऐकू लागतो. त्यावेळी इशी कपडे घालायला फोल्ड करत होती. तेव्हा माहिरा आणि कृशाने राघवला पाहिलं. राघवने दोघींना शांत राहण्याचा इशारा केला. त्यावर त्यांनी मान हलवून शांततेने बसायचं ठरवलं. इशी म्हणाली, तुम्हा दोघींना नाही माहिती, त्यांना आपल्यावर जराही प्रेम नाही आहे, अगदी थोडाही वेळ देत नाहीत. त्यांना तर माझ्यापेक्षा त्यांची सौतनच जास्त आवडते.
हे ऐकून कृषा आश्चर्याने म्हणाली, सौतन? इशी म्हणाली, हो सौतन, त्यांचं ऑफिसच माझे सौतन आहे, कमी थोडंच आहे. असं म्हणत ती कपडे ठेवायला अलमारीकडे वळली. तिच्या बोलण्यावर राघवच्या चेहऱ्यावर हसू आलं. लगेचच त्याने कृषा आणि माहिराला खोलीबाहेर जायचा इशारा केला. दोघींनी बेडवरून उठून खोलीबाहेर निघून गेल्या. तेव्हा राघव हळूच दरवाजा लावतो आणि शांतपणे दोन्ही हात खिशात टाकून तिच्या मागे येऊन उभा राहतो. इशी अजूनही कपडे लावतच होती आणि बोलत होती, कधी वेळ देतच नाहीत. एवढी गोड बायको मिळाली आहे तरी प्रेम कधी दाखवलेलंच नाही. नेहमी ऑफिसचं काम घेऊन बसलेले असतात, माझ्याकडे लक्षच नाही. असं म्हणत तिचं तोंड वाकडं झालं. तिचं बोलणं ऐकून राघवने भुवई उचलत मनातच म्हटलं, ओह, तर मॅडमना प्रेमात गुंतायचं आहे, पण माझ्या पहिल्याच पावल्याने बिचारे घाबरून जातात आणि वर तक्रार करतात की मी प्रेम करत नाही. बरं, आज दाखवतोच मी की प्रेम काय असतं ते. असं म्हणत राघव इशीच्या अगदी मागे येऊन उभा राहतो. तेवढ्यात इशीचं हृदय जोरात धडधडू लागतं. ती हळूच म्हणते, हे अचानक राघवजी जवळ असल्याचं का जाणवत आहे? असं म्हणत ती मागे वळते आणि राघवला अगदी जवळ पाहते. हे पाहताच तिची एकदम पंचायत होते. ती मनातच म्हणते, हे इथे कधी आले? कुठं आपली सगळी बोलणी ऐकली तर नाहीत ना? असं मनातल्या मनात म्हणत ती राघवकडे बघू लागते. इशी मागे वळताच राघवला समोर पाहून ती चकित होत अलमारीला चिकटून उभी राहते. राघव खोडकर नजरेने तिला पाहत असतो. तेवढ्यात तो एक हात पुढे करतो आणि तिच्या चेहऱ्यावरून केस हलवत शांत आवाजात म्हणतो, हो तर काय म्हणत होतीस तू? की मी प्रेम करत नाही, वेळ देत नाही, नेहमी ऑफिसचं काम करत बसतो. असं म्हणताच तो तिच्या ओठांवरून बोटं फिरवू लागतो. इशी धापा टाकत म्हणते, नाही राघवजी, ते ते मी असं काहीसं बोलत होते. इशीचा श्वास जोरात होऊ लागतो. तिच्या या अस्वस्थतेकडे पाहून राघव खोडकरपणे म्हणतो, फक्त प्रेमाची इच्छा आणि माझी थोडीशी जवळीक यानेच ही अवस्था झाली आहे. तर प्रत्यक्ष प्रेम करू लागलो तर काय होईल तुमचं? पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.